ज्या पुरुषांचा sperm count लो आहे किंवा sperm motility म्हणजे हालचाल कमी आहे, ऑलिगोझूस्पर्मिया, सिव्हिअर ऑलिगो अस्थॅनोटेराटोझूस्पर्मिया किंवा ऑकेजनल काउंट असा प्रॉब्लेम सिमेन रिपोर्ट दाखवतोय, थोडक्यात सिमेन रिपोर्ट नॉर्मल नाही, अशा सिच्युएशनमध्ये नेमकं IUI की IVF ट्रीटमेंटला जावं लागेल हे कसं ठरवावं या बाबतीत आज आपण चर्चा करणार आहोत. फर्टिलायझेशनची किंवा गर्भधारणेची नॉर्मल प्रोसेस जर म्हटली तर स्त्रीबीज शुक्राणूंचा मिलाप हा गर्भनलिकेत होत असतो. योनी मार्गापासून प्रवास करत शुक्राणूंना फर्टिलायझेशन साईटपर्यंत पोहोचावं लागतं आणि फक्त 1% शुक्राणू ही अडथळ्यांची शर्यत पार करत गर्भनलिकेपर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे वीर्यामध्ये शुक्राणूंची एक पर्टिक्युलर मात्रा म्हणजे जवळपास 16 मिलियन काउंट, 30% पुढे motility आणि 4%च्या पुढे नॉर्मल मॉर्फॉलॉजी असे नॉर्मल सिमेन पॅरामीटर्स असणारे पुरुष गर्भधारणेत यशस्वी होतात. आणि योग्य मात्रेमध्ये शुक्राणू फर्टिलायझेशन साईटपर्यंत पोहोचू शकत नसल्याने low sperm count आणि लो स्पर्म मोटिलिटीची समस्या ज्या पुरुषांना आहे त्यांना नॅचरल कन्सेप्शनमध्ये अडचणी येतात. आता दोन्ही IUI आणि IVF treatment असे जे स्पर्म प्रॉब्लेम्स आहेत त्यांना टॅकल करून प्रेग्नन्सीचा चान्स इम्प्रूव्ह करू शकतात. शुक्राणूंचा प्रवास करायचं अंतर कमी म्हणजे जवळपास निम्म करत पोहोचणाऱ्या शुक्राणूंची संख्या वाढवत IUI मदत करतं, जेणेकरून फर्टिलायझेशनची शक्यता वाढेल आणि होपफुली बनलेला गर्भ जो आहे तो गर्भाशयात रुजेल. तर IVFमध्ये अंडाशयातले स्त्रीबीज शरीराबाहेर काढून शुक्राणूंसोबत फर्टिलाइज करून असे जे गर्भ बनतात ते डायरेक्टली गर्भाशयात ट्रान्सफर केले जातात रुजण्यासाठी. म्हणजेच IUIमध्ये स्पर्म तर IVFमध्ये गर्भ गर्भाशयात सोडले जातात. आता सिमेन रिपोर्टमधल्या कुठल्या निकषांवर आपली ट्रीटमेंट IUIच्या रस्त्याने जाईल की IVFचा पर्याय लागेल हे ठरतं. पहिला क्रायटेरिया म्हणजे सिव्हिरिटी. 16 मिलियन किंवा त्यापेक्षा जास्ती ह्या काउंटच्या तुम्ही जितके जवळ तितके तुमचे IUIमध्ये प्रेग्नन्सीचे चान्सेस बेटर. म्हणजे 12 ते 14 मिलियन काउंट असेल तर उत्तम, पण जर काउंट हजारात असेल तर IUIला जाण्याचे चान्सेस तितके कमी. कमी म्हणजे अशक्य नाही, कारण क्वचित अशा पेशंटमध्ये IUIमध्ये प्रेग्नन्सी राहते, पण नेहमी नाही, कारण कुठल्याही नॉर्मल लेवलची एक रेंज असते, सिंगल नंबर हा कट ऑफ कधीच नसतो. तरी जितकी शुक्राणूंची संख्या कमी तितका IVF हा बेटर चॉईस प्रेग्नन्सीसाठी ठरतो. दुसरा निकष म्हणजे sperm motility. असं बघितलं गेलं आहे की नॉर्मल फर्टाईल पुरुषांमध्ये 50%पेक्षा जास्ती स्पर्म टोटल motility म्हणजे कुठलीही हालचाल किंवा 25%पेक्षा जास्ती प्रोग्रेसिव्ह motility म्हणजे फास्ट फॉरवर्ड किंवा पुढे सरकणारी हालचाल दाखवतात. त्यामुळे प्रोग्रेसिव्ह motility जितकी कमी तितका IVF हा बेटर चॉईस प्रेग्नन्सीसाठी ठरतो. तिसरा निकष म्हणजे स्पर्मचा स्रोत. शुक्राणूंचा सोर्स जर इजॅक्युलेट किंवा वीर्य नसेल, म्हणजेच अझुस्पर्मियासारख्या कंडिशनमध्ये टिसा, पिसा, मायक्रोटिसा ट्रीटमेंटद्वारे ते जर डायरेक्टली अंडकोशातून सर्जिकली रिट्राईव्ह केले असतील तर IVF आपल्याला करावं लागतं.
अंडकोशात असेपर्यंत स्वतःहून फर्टिलायझेशन करण्याची क्षमता स्पर्ममध्ये आली नसल्या कारणाने IVF हा एकमेव पर्याय अशा केसेसमध्ये ठरतो. चौथा निकष, स्पर्मच्या इतर टेस्टमधील अबनॉर्मलिटी. sperm count, motility फक्त फॅलोपियन ट्यूबपर्यंत पोहोचण्याची क्षमता दाखवतात. इतर पॅरामीटर्स म्हणजे स्पर्म फंक्शन टेस्टमध्ये जर अबनॉर्मलिटी असेल, म्हणजे फर्टिलायझेशन पोटेन्शियल जर कमी असेल तर IUI हा काही चांगला पर्याय नाही. IVF हा बेटर चॉईस अशा केसेसमध्ये ठरतो. पाचवा निकष म्हणजे फिमेल पार्टनरमध्ये काय प्रॉब्लेम आहेत. आतापर्यंतच्या निकषांमध्ये आपण धरून चाललो की फिमेल पार्टनरमध्ये काही प्रॉब्लेम नाही, सर्व काही नॉर्मल आहे. पण जर काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे जर ट्यूब्स ब्लॉक असतील, सिव्हिअर एंडोमेट्रिओसिससारखी कंडिशन असेल किंवा ॲडेजन्समुळे, सर्जरीजमुळे ट्युबल फॅक्टर जर असोसिएटेड असेल तर आपल्याला IVF करावं लागतं. सहावा निकष म्हणजे किती ॲग्रेसिव्हली तुम्हाला जायचं आहे. IVFचा प्रेग्नन्सी रेट IUIपेक्षा खूप जास्ती म्हणजे 5 ते 6 पट अधिक आहे. शिवाय प्रेग्नन्सीसाठीचा ॲव्हरेज टाईम फास्टर आहे. त्यामुळे हायेस्ट प्रेग्नन्सी रेट आणि लवकरात लवकर जर रिझल्टची अपेक्षा असेल तर IVF तुमच्यासाठी बेटर फिट असेल, जरी तुम्ही IUIच्या सगळ्या क्रायटेरियामध्ये बसत असाल तरी. Last but not the least, in fact the first step म्हणजे मेडिकेशन. मेडिकेशननी स्पर्म पॅरामीटर्स, स्पेशली जेव्हा ते बॉर्डरलाईन असतील, इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न नक्की केला पाहिजे, जो आस्पेक्ट जनरली बऱ्याचदा दुर्लक्षित असतो. पुरुषांमध्ये शुक्राणू निरंतर बनत असतात, नवीन बॅच शुक्राणूंची तयार होत असते. त्यामुळे डाएट, एक्सरसाइज, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, व्यसनापासून लांब राहून टॉक्सिक एन्व्हायरमेंटमधनं त्यांना बाहेर काढून शुक्राणूंचा जो ट्रान्झिएंट ड्रॉप आहे तो रिकवर करून शुक्राणूंच्या इम्प्रूव्हमेंटचा प्रयत्न नक्की केला पाहिजे. शिवाय ज्या रिपोर्टच्या आधारावर आपण डिसिजन घेतोय ते रिपोर्ट एक स्टँडर्ड लॅबमधून करणं आणि ट्रीटमेंट, मग ती IUI असो की IVF, एक प्रॉपर रिप्रोडक्टिव्ह मेडिसिन एक्सपर्ट करणं आणि जिथे ॲडव्हान्स स्पर्म सिलेक्शन आणि रेट्रायवल टेक्निक्स अशा ॲडव्हान्स ट्रीटमेंट मोडॅलिटी अवेलेबल आहेत अशा सेंटरमधनं करून नक्की मॅक्झिमम प्रेग्नन्सी रेट मिळू शकतो.